उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे समर्थक असलेले आमदार nilesh lanke हे गेल्या काही दिवसांपासून sharad pawar यांच्या गटामध्ये सामील होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. आज nilesh lanke यांचा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये प्रवेश होणार असल्याच्या बातम्या देखील झाल्या. मात्र त्यानंतर sharad pawar यांनी पत्रकार परिषदेमध्ये या सर्व बातम्या खोडून काढल्या. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे खासदार amol kolhe यांनी nilesh lankeच्या पक्षप्रवेशाबाबत एक महत्त्वाचं विधान केलंय. amol kolhe नेमकं काय म्हणाले ऐका.
लोकनेते nilesh lanke हे एक अत्यंत सच्चे कार्यकर्ते आहेत. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जे एक अफाट काम उभं केलं याची अगदी जागतिक पातळीवर सुद्धा दखल घेतली गेली. आणि एक मार्च ते चार मार्च जेव्हा मी शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग नगर शहरामध्ये करत होतो, जे त्यांनी आयोजित केले होते, ते अत्यंत देखणं आयोजन होतं आणि दररोज अक्षरशः लाख सव्वा लाख लोक छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास अनुभवण्यासाठी येत होते. त्यामुळे या महानाट्यातून जो फार महत्त्वाचा संदेश, जो इतिहास लोकांना पाहायला मिळतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकला नाही आणि याला प्रतिसाद हा जर रोज लाख दीड लाख लोक येत असतील तर मला वाटतं लोकनेते nilesh lanke हे नक्कीच तितके जनमानसाशी नाळ जोडलेले कार्यकर्ते आहेत की लोकांच्या मनात काय आहे हे त्यांनी त्यांना ओळखायला फारसा वेळ लागणार नाही. आजची आमची भेट जी झाली त्या आयोजनाच्या संदर्भात त्यांचे आभार मानण्यासाठी झाली आणि या संदर्भामध्ये just wait and watch,
पक्षप्रवेशाची तारीख ठरली का आजच्या?
wait and watch.
दरम्यान आज सकाळी sharad pawar यांची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद पार पडली. ही पत्रकार परिषद नेमकी कोणत्या विषयासंदर्भात असणार याबाबत खुलासा पक्षाकडून करण्यात आला नव्हता. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले nilesh lanke यांचा पक्षप्रवेश आजच होणार असल्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र पत्रकार परिषदेदरम्यान sharad pawar यांनी या सगळ्या शक्यता नाकारत nilesh lanke यांच्या पक्षप्रवेशाबाबत आपल्याला कोणतीही कल्पना नसल्याचं सांगितलं. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.